लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2100 रुपये तर काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये देण्याचा निर्णय पाहायला मिळत आहे. सर्व काही अपडेट पाहायला मिळेल, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र सरकारची एक सर्वात मोठी लाडकी बहीण योजना आहे. यामुळे बहुतांशी महिलांना जे आहे ते महिन्याला चांगला लाभ भेटत आहे. कोट्यावधी रुपये जे आहेत ते महिलांसाठी पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच 1500 ऐवजी 2100 रुपयांचे वाटप लाडक्या बहिणींच्या खात्यावरती होणार आहे. थेट DBTद्वारे बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यातली त्यात आता 3000 रुपये देखील काही लाडक्या बहिणींना भेटणार आहेत. कोणाला 3000 भेटणार, कोणाला 2100 रुपये भेटणार, त्याबाबतची अपडेट आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व सविस्तर अपडेट तुम्हाला एकाच व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. इतर जास्त व्हिडिओ देखील पाहण्याची गरज पडणार नाहीये. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. हप्त्याची वाटप तसेच तारीख सांगितलेली आहे, आज होणार की उद्या होणार, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सध्या सुरू झालेले आहे ते देखील आपण पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा आम्हाला जे आहे ते यश भेटलं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हटलेले आहे. तो यामध्येच त्यांनी पुढे लाडक्या बहिणींसाठी खुशखबर दिलेली आहे. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट पाहायला मिळेल. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर देखील पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. पुढची व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तसेच आता सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना सहावा हप्ता देण्यासाठी हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद. आता लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये, काही ठिकाणी 3000 रुपयांचे वाटप तरतूद मंजूर झाल्यानंतर खात्यात रक्कम जमा होणार आहे अशी माहिती मिळत आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर 17 दिवसाचा कालावधी उलटून गेलेला आहे. आता योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना सहाव्या हप्त्याची रक्कम जी आहे ती अद्याप मिळालेली नाहीये. मात्र त्यातली त्यात आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा देखील मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देखील खुशखबरच आलेली आहे. अर्ज नोंदणीचाही आता निर्णय होणार असून लाडक्या बहिणींना जे ते मोठे वाटप देखील होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर 17 दिवसाचा कालावधी आता उलटून गेलेला आहे. मात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम आलेली नव्हती, त्यातली त्यात आता मोठा निर्णय झालेला आहे. आता बहुतांशी जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होणार आहे. टप्प्याटप्प्याने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम येणार आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवावा. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट या व्हिडिओचे आपण पुढे तर नक्की देणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यातली त्यात इथे माहितीनुसार पाहू शकता. आता हा पेपर आहे लोकमत. लोकमतवर ही न्यूज आलेली आहे. यामध्ये काय आहे, लाडक्या बहिणींना सहाव्या हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात तरतूद, अशा प्रकारचे या पेपरवरती माहिती देण्यात आलेली आहे. त्यातली त्या सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये लाभार्थी महिलांची संख्या देखील आलेली आहे. लवकरच आता यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात देखील लवकरच 1500 पेक्षा अधिकची रक्कम जमा होणार आहे. म्हणजे सहावा हप्ता जे आहे ते जमा होणार आहे. तसेच काही महिलांना 3000 रुपयांच्या अखेर वाटप सुरू झाले असल्याची माहिती मिळत आहे. योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास 2 कोटी 50 लाख लाभार्थी महिलांना जे आहे ते आता लाभ भेटणार आहे. राज्यात स्थापन झालेल्या तीन सरकारचे नागपूर येथे आता पाहायला गेलं तर विदर्भाचा भाग आहे. विदर्भाच्या नागपूरच्या भागामध्ये जे आहे ते आता अधिवेशनामध्ये मोठा निर्णय होणार असल्याची माहिती मिळत आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये ही तरतूद होणार आहे. 16 डिसेंबरपासून हे अधिवेशन सुरू आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामध्ये विविध योजनांसोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद मंजूर होण्याची शक्यता आहे व आता लाडक्या बहिणींना काही वगळण्यात देखील येणार आहे व काही महिलांना आता जर 2100 रुपयांचा हप्ता जर पाहिजे असेल तर कागदपत्रे देखील लागणार आहेत. ते कोणते आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. सहाव्या हप्त्यापासून काही लाडक्या बहिणींची नावे वगळणार, बहिणींना अटी शर्ती देखील पाहायला मिळत आहे. सध्याचा जर विचार केला तर आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. परिणामी विधानसभेत बहुवंचित योजना गेम चेंजर ठरणार असा दावा सत्ताधारी पक्षाचे समर्थक देखील करत होते. ही योजना अंमलात आणण्यासाठी सरकारच्या निर्देशानुसार प्रशासनाने ही मोठी तत्परता दाखवल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मतदानापूर्वी लाडकी बहीण योजनेचे 5 हप्ते 7500 रुपये खात्यात जमा झालेले आहेत. त्यातले त्यात आता जर पाहायला गेलं तर जुलै ऑगस्ट महिन्याचा पहिला आणि दुसरा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेला होता. त्यानंतर सप्टेंबर महिन्यातील हप्ता देखील काही फरकाने महिलांच्या खात्यात जमा झाला. दरम्यान आचारसंहिता लागू होण्या अगोदरच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पर्यंतचे पैसे आलेले आहेत. आता हा डिसेंबर महिना आहे. डिसेंबर महिन्याचे पैसे देखील देण्याचा निर्णय होणार आहे. म्हणजेच की एखाद्या वेळेस 2 हप्ते देखील भेटू शकतात डिसेंबर व जानेवारीचे. काही महिलांना 3000 रुपये देखील भेटू शकतात. काहींना जे आहे ती यापेक्षा अधिक रक्कम देखील पाहायला मिळू शकते. जर 1500 रुपयांच्या प्रकार रक्कम दिली तर 3000 रुपये महिलांच्या खात्यात 2 महिन्याचे पैसे येण्याची शक्यता आहे. तर आता सध्या स्थितीला 3000 रुपयांचे वाटप देखील सुरू झालेले आहे. जर विचार केला तर आता ज्या महिलांना मागच्या वेळेस रक्कम भेटलेली नव्हती त्यांच्या खात्यावरती आता 3000 रुपयांची रक्कम देणे सुरू आहे. म्हणजेच की आता 7500 रुपयांपर्यंतचा लाभ महिलांना भेटत आहे. तुमच्या खात्यावरती आतापर्यंत किती रुपयांची रक्कम आलेली आहे ते देखील कमेंट करू शकता. आता विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, मराठवाड्यातील बीड, जालना, धाराशिव, लातूर असेल, परभणी असेल, हिंगोलीकडे बुलढाणा, उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नाशिकचा असेल भाग, नाशिक जिल्ह्यातील बहुतांशी महिलांना लाभ भेटणार आहे. या ठिकाणी पहिल्या टप्प्यात वाटप होईल अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच की काही जिल्हे जे आहेत ते ज्या ठिकाणी लोकसंख्या कमी आहे या जिल्ह्यात देखील लवकरात लवकर वाटप होईल असं सांगण्यात येत आहे. यामुळेच सध्या जर पाहायला गेलं तर काही छोटे जिल्हे देखील आहेत, त्यामध्ये धुळे असेल, धुळे जिल्हा हा छोटा आहे, याही ठिकाणी वाटप लवकर होऊ शकते. तसेच महत्त्वाचे जिल्हे जर पाहायला गेलं तर पुणे असेल, अहिल्यादेवीनगर असेल, या ठिकाणी जिल्हा तर मोठे आहे, लोकसंख्या अधिक असल्यामुळे या ठिकाणी थोडासा विलंब देखील वाटपास पाहायला मिळू शकतो. आता महत्त्वाची अपडेट आली की लवकरच देणार आहोत, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.